आणि इथे पेढा खाल्लेला आहे. Sainkeet kamat यांच्यावर हा आलाय.
डीओपीने बॉक्स बॉक्स असा फोडला, अक्षरशः फाडला.
नवग्रह शांतीला साऊ आणि सारंगची जोडी कशी बसली आहे बघा.
हे मी पहिल्यांदा बघितलं.
ते ग्रह आहेत हे गुरुजी.
काय तुम्हाला चहा, कॉफी, बिस्किट आणि ते फ्राईड राईस. म्हणजे व्हेज व्हेज.
ही बघा, ही कोण आहे माहितीये? सावली आहे आमची साऊ आहे, प्रेमळ साऊ. Camera rolling, action. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Purvesh, happy birthday to you. नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण बिहाइंड the scene या व्हिडिओ मार्फत तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ. आता वीणाचा क्लोज आहे, त्यामुळे तिचा टचअप सुरू आहे. तिचा क्लोज आहे आता वीणाचा. ऐश्वर्या. बबलू बबलू इथे झोपलाय, गोरतोय बघा.
तुम्ही उभे राहिलात, एकत्रित नमस्कार केलात, दोघे एक एकदम आनंदी दिसत आहेत. सावलीच्या चेहऱ्यावर स्माईल, सारंग सावलीकडे स्माईल करत बघतोय, तसंच सावली त्याच्याकडे स्माईल करत बघते. दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल. किती वेळ संपला सीन.
आता नवग्रह शांती हा चंक सुरू आहे.
हे सगळं गुरुजींनी केलंय, खूप छान केलंय. हे मी पहिल्यांदा बघितलं.
ते ग्रह आहेत हे गुरुजी. नवग्रह शांती.
बरोबर.
हा गिरीश बाहेर शोधायला करे ते एवढं.
नवग्रह शांतीला साऊ आणि सारंगची जोडी कशी बसली आहे बघा.
या या रेडी रेडी. आता ऍक्शनला एक शेवटचं मंत्र. पूजा संपन्न झाली, तुम्ही उठा, आई बाबांना नमस्कार करा, नमस्कार करा. नाही जय महाराज. बस आहे ना, एवढंच आहे ना?
गुरुजी पहिला
तुम्हाला पण नमस्कार करतील ना? हो.
पहिला ह्याला नमस्कार
दोघा दोघं या पूजाला नमस्कार करतील.
मग मग तुम्हाला करतील.
बाकीच्यांना मग.
मग स- आज सगळ्यांना एकच, दोघांच्या मध्ये एकच करू.
हा, आई बाबा, दादा आता थांबलेलं ना, पहिले नमस्कार करेल बस. आणि देवा कट एक. आता ऍक्शनला शेवटचा मंत्र घ्या आणि पूजा संपन्न झाली. एक
ब्लॉग ब्लॉग.
आप खा लो पहले.
रमजानचा महिना चालू आहे, आमची मजा सुरू आहे. Thank you thank you thank you.
Rooh Afza, हाँ.
Mayur कामाला लागला. मयूर रेडी आहे ना? काउंटर ओपन केलंय. हा. आणि इथे पेढा खाल्लेला आहे. Sainkeet kamat यांच्यावर हा आलाय.
डीओपीने बॉक्स बॉक्स असा फोडला, अक्षरशः फाडला. मग तो आता चालू शॉट मध्ये खात करत पाया पडत होता.
नाही, नंतर खाल्ला मी शॉर्ट. आत्ता संपल्यानंतर तुम्ही जेव्हा ब्रेक म्हणाला ना तेव्हा.
नाही, हिने पण खाल्ला, मी बघितलं, हिने खाल्ला.
आणि हिने पण खाल्ला.
हा, काय काय तुका खाल्ला? चल.
त्याला शॉर्ट घ्यायचा आहे मला.
हा, ए, थांब.
दादा ये लो.
आपण खाल्लंय का? मी आत्ता नंतर खाल्लं सर, ब्रेक म्हटल्यानंतर.
पूजेचे पेढे कोणी खाल्ले?
चलो खोले, चलो बोलो बिस्मिल्लाह.
चलो चला सुरू करा. हा, यांनी सुरू केलं म्हणजे आपण सुरू करू शकतो. झालं त्यांचं झालं, आता आपण सुरू करू शकतो. वाव, आज आमच्या असोसिएट डिरेक्टरचा वाढदिवस आहे, त्यामुळे इथे तयारी सुरू आहे. हे आमची प्रोडक्शन टीम आणि सेटिंगवाले थोडंफार सजावट करतायत. ये <laughs> Cut cut cut, happy birthday, कामाला लागा. ब्रेकवर. इथे दोन दोन केक आलेले आहेत. हा केक कोणी आणला? हा हा सरांनी म्हणजे त्यांच्या वाईफने आणलेला आहे.
सरांकडून, डिरेक्टर.
डिरेक्टर सरांकडून, निशांत निशांत सरांकडून एक आहे आणि हे आमच्या Kothare vision कडून. हा, म्हणजे दोन दोन केक आज कापले जाणार आहे. वा वा वा, क्या बात आहे.
माचीस मत आग नाही लगाते.
इकडे मयूर, मयूरची मस्ती सुरू आहे.
ती बघायला लागली लगेच पूर्वीची बायको.
आणि आता इथे आमच्या असोसिएट डिरेक्टरचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. अं, खास करून त्याची मिसेस म्हणजे त्याची बायको ही केक कापायला आली आहे आणि त्याच्यानंतर ती त्याला इथून घेऊन जाणार आहे म्हणजे सेटवरून, कारण की अं, थोडासा वेळ फॅमिलीसाठी, कारण रात्री बारा वाजेपर्यंत तो होता, साडेबारा वाजेपर्यंत. आणि आम्ही पहिलं विश केलं आणि आता सेटवरती उत्सव मूर्ती रेडी.
या आजा आजा आजा, चलो रेडी.
चलो रेडी.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे,
भाई का बर्थडे.
ए बोला सगळ्यांना, सगळ्यांना बोलवा.
पूर्वेश उन्हाळे.
एवढा डोळ्यांचा क्लोज.
लवकर सगळे या ना, ते actress देणार ना. उद्या नॉर्मल असेल ना? डायरेक्ट पाठवून
सुरू करू.
हे हा केक कोणी आणला? हा मयूर मयूरला आहे काय कोण आहे देणार एक ते?
दुसरा विषय ना, दुसरा मयूर, दुसरा दुसरा
मग दिला म्हणून
दुसरा केक कोणी दिला?
साई साई.
अरे आम्ही काढतो, तुझा तिकडे. नाही नाही ठीक आहे, आम्ही व्हिडिओ करू. जा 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 जा. अरे आम्ही काढू, भरपूर व्हिडिओ आहेत.
हे जा जा.
चांगला व्हिडिओ हवा तिला. ताई, आपण
हे आहेत ना आमचे लोक.
दे माझ्याकडे दे मग. तुझ्या मोबाईल मध्ये हवा आहे तर माझ्याकडे दे.
मोबाईल दे, तुझा मोबाईल दे. आले सगळे?
दादाने फायनली चेंज केलं. इथे बघा ना दोघं.
गुरुजी कुठे? आपलं गुरु कुठे? गुरुजी आहेत ना मागे, मयूर.
तू ह्याच्या मोबाईलवर कर ना. ड्रॉप देते, ड्रॉप करते. ती ड्रॉप करते, ती काढते.
अरे माहिती आहे, वाढदिवसाचे मंत्र आता मंत्र.
चला रेडी. चला.
Take take take.
Sir take.
Urvesh.
Urvesh take.
Director take बोलले.
Take.
No retake.
Camera rolling, action. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Purvesh, happy birthday to you. दुसरा पण काप, दुसरा पण काप. परत एकदा happy birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Purvesh, happy birthday to you.
आमीन आमीन.
आमीन.
हॅलो.
चलो चलो ब्रेक.
प्रोडक्शन वाले बोलले बोलले प्रोडक्शन वाले.
निसर्गाशी संपर्क कमी झालाय. हे ग्रह, तारे, आकाश, वायू, जल, अग्नी हा पण एक निसर्गाचाच पार्ट आहे ना, त्यामुळे त्यांची आठवण म्हणून हे सगळं चाललंय. चंद्रकांत बोला, वा गुरुजी, मला माहिती आहे ही सारंगसाठी पूजा आहे, पण मला असं वाटतं की सारंग आता आयुष्यात एकटा नाहीये, त्याचं लग्न झालंय. बघ अमृता, खुश झालीस तू, वा बाबांनी छान आयडिया आहे. त्याच्या बायकोला बसवलं तर त्याच्या सोबत पूजेसाठी. बघितलं तिलोत्तमा बोलले, अहो काय बोलताय, काही गरज नाही. गुरुजी बोलले चालेल ना, why not, धर्मपत्नी सोबत बसली तर उत्तमच. सारंग बोलला पण सावली कुठे आहे, ती पूजेला का नाही? तो बघितलं हळूच तो ऐश्वर्याकडे, करेक्ट सर.
परत एकदा मी बघेल इकडे तिकडे त्याच्या आधी.
हा नका नका रजिस्टर नका करू.
हां, मला
Rolling action.
thank you thank you.
बाकी काय पाहिजे तुम्हाला? चहा, कॉफी, बिस्किट, फ्राईड राईस?
हां, फ्राईड राईस
म्हणजे व्हेज व्हेज.
हो, पण नाही, काही नको.
ठीक.
I'm good.
हं?
हो,
Cut okay. इसको
काय तुम्हाला चहा, कॉफी, बिस्किट आणि ते फ्राईड राईस?
फ्राईड राईस
म्हणजे व्हेज व्हेज.
पण नाही, नको. I'm good.
ठीक, बस आलं.
हो.
बघितलं, कुठे गेली? cut okay.
ठीक एनर्जी लागते.
हो, पूजा ठेवली. तू घरच्यांसारखीच आहेस ना, तर तू पूजेला यावंस असं मला वाटतंय.
हां, बरं. मी असं येणारच होते. सारंगची तब्येत कशी आहे? त्याला तर आपण फोन केला ना. मी विचारत तिथे यायचा तर फोन केला.
अगं त्याच्यासाठीच पूजा ठेवली.
तू बोलवशील आणि मी नाही येणार असं कसं होईल का? येऊया.
आपण तिलोत्तमा आंटीच्या घरी जाणार आहोत.
हो. त्यात एवढं एक्सायटेड होण्यासारखं काय झालंय?
अगं मम्मा, ते आपण कॉम्पिटिशनचं सांगता येईल ना त्यांना.
एक
मी जातीये. मला तिथनं तिलोत्तमाचा फोन आलाय. आई उशीर लागले. मी फोन उचलतो आधी तुला.
मी बोला म्हणजे फोन वाजला.
ती तिलोत्तमाने तुझा आवाज ऐकला तर काय?
एक रेडी. नाही नाही चालेल, हे वेगळं आहे केलंय पण हे पण चालेल, काही प्रॉब्लेम. रेडी.
रात्रीचे वाजलेत बारा आणि बारा वाजता आम्ही सीन शूट करतोय माझा आणि साऊचा.
ही बघा, ही कोण आहे माहितीये? सावली आहे आमची, साऊ आहे, प्रेमळ साऊ,
लुक द्यायला बोलले
प्रेमळ सावली.
हीच हीच.
लुक.
दादाने पोझिशन हलवली आहे.
काय पैसे आहे हे बघ, ये प्यार वाला.
ये.
नाही रे, आरामात आरामात. हा, अच्छा रोहन हलका लेफ्ट बॅलन्स घे बस.
लेफ्ट ये. चला, मस्ती नको आता, ठीक आहे आमचा.
लास्ट शॉट, लास्ट डे.
वाजले किती? साडेबारा, साडेबारा.
साडेबारा हो.
एक करूया.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.